महावीर जयंतीच्या मिरवणुकीदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला गजराजानं पुष्पहार अर्पण केला. रुकडी इथं जैन धर्मियांकडून पाळण्यात आलेल्या या सामाजिक सलोख्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत हत्ती, घोडे, रथ, बँड, मंदिर प्रतिमा असा लवाजमा होता. आदिनाथ जैन मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. पेठलाईन मार्गे वैरण बाजार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चावडी चौक मार्गे मिरवणूक पुढे गेली. मिरवणुकीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला गजराजानं पुष्पहार अर्पण केला. या उत्सवादरम्यान जैन समाजानं सामाजिक सलोख्याचं दर्शन घडवलंय. यावेळी जैन समाजाचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे, उपाध्यक्ष शांतीनाथ कोगनोळे, हर्षवर्धन कापसे, प्रदीप पाटील, प्रतीक भोकरे, शुभम पाटील, शोभा मगदूम यांच्यासह श्रावक उपस्थित होते.